पंतप्रधान Narendra Modi आणि भाजपाचा विश्वास हा मतदारांवर नाही, कांदा प्रश्नावरून रोहित पवारांनी टीका केली आहे. नकली कोण हे चार तारखेनंतर ठरेल असं सुद्धा Rohit Pawar यांनी म्हटलंय. तर कांदा प्रश्नावरून रोहित पवारांनी टीका केली आहे, पंतप्रधान Narendra Modi यांच्यावर टीका केली आहे.
या दोन्ही नाशिक मतदारसंघाच्या दोन्ही उमेदवाराच्या मतदारांपैकी तसे बघितलं तर तेरा लाख मतदार हे कांदा उत्पादक शेतकरी आहेत. द्राक्ष उत्पादक शेतकरी वेगळे आणि इतरही सर्व वेगळे. आता कांदा उत्पादक शेतकऱ्याला मोदी साहेबांच्या सभेमध्ये जर बंदी केली असेल त्याच्यावरनं एकच कळतं की मोदी साहेबांचा आणि भाजपचा विश्वास हा मतदारांवर कुठं राहिलेला नाही. त्यांना फक्त शोबाजी करायची होती, आम्ही सभा घेऊ शकतो हे दाखवायचं होतं.